तर मंडळी, जो सत्य असतो त्याला वाटत नाही मनापासून का तो निवडून येईल. त्याची इच्छा असते की मम्मी साहेबच निवडून येतील असं त्याच्या मनामध्ये असतं. तात्यासाहेबांनी पण पूर्णपणे प्लॅन केलेला असतो, कारण सत्याचे पंख छाटण्याचं काम तात्यासाहेबांनाच करायचं असतं. त्यामुळे तात्यासाहेबांच्या देखील त्यांना देखील वाटतं की सत्या निवडणूक निवडून येणार नाही, पण फक्त मंजूला आणि घरच्या व्यक्तींनाच वाटतं की सत्या निवडणूक जिंकून येईल, कारण सत्याला सगळ्यांनी मतदान केलेलं असतं. आणि सत्याच्या वडिलांना पण वाटतं सत्यासारखे आणि तुझ्यासारखे म्हणजेच मंजूसारखे लोक प्रशासनामध्ये असले ना तर नक्कीच आपलं महाराष्ट्र पुढं जाईल अशी त्यांची इच्छा असते. दुसऱ्या दिवशी साताऱ्याचं मतदान प्रक्रियेचा निकाल असतो आणि तिथं सर्वजण हजर असतात. मम्मीसाहेब, तात्यासाहेब आणि जो मुकादम असतो तो पण असतो. सगळ्यांच्या मनामध्ये भीती एकच की कोण निवडून येत आहे. तेवढ्यात काउंटिंग सुरू होते आणि जो आतमधून आवाज येतो की जे मालक आहेत आणि ज्या मम्मीसाहेब आहेत यांच्या दोघांचं मतदान मागं पडलेले आहेत आणि आघाडीवर सत्यजित सुर्वे हे आहेत. आणि त्यानंतर काही वेळातच तिथून आवाज येतो की सत्यजित सुर्वे हे प्रचंड बहुमताने विजय झाले आहे. हे ऐकल्यानंतर मम्मी साहेबांना आणि जो मालक आहेत म्हणजेच जो मुकादम आहे त्याला खूप आश्चर्याचा धक्का बसतो. तात्यासाहेबांना पण धक्का बसतो, कारण तात्यासाहेबांना तर सत्याचे पंख छाटायचे असतात, पण जो सत्या असतो तोच निवडणुकीमध्ये निवडून येतो आणि नगरसेवक होतो. त्याला सर्वजण उचलून घेतात खांद्यावर आणि सर्वजण नाचायला लागतात. मंजून ते तर जाम खुश होतात. आता येणाऱ्या भागामध्ये काय इंटरेस्टिंग घडतं आहे हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.